साठी काय सांगाल, कारण आता हे काठ्यांचे वगैरे प्रमाण वाढले.
बैलगाडा मालकांसाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना खेड तालुका यांच्या वतीने एक नम्रतेची विनंती आहे. कुठल्याही बैलगाडा मालकाने चाबूक, काठी, बॅटरी किंवा बैलाला इंजेक्शन देणे हा असला अनुचित प्रकार कुणीही करू नये. त्या दिवशी कलेक्टरचं लेटर आलेलं आहे बैलगाडा संघटनेला, ते सिव्हिलमध्ये त्यांचं क्वाड प्रत्येक घाटात पाठवणार आहे आणि त्यांच्या निदर्शनास असं काही आलं तर त्या गाव, समजा गावचा असेल किंवा परगावचा असेल, त्या माणसाला परत शर्यतीत भाग घेता येणार नाही किंवा त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल होईल असं बैलगाडा संघटनेने प्रत्येक यात्रा कमिटीला, मी स्वतः बैलगाडा.
बरोबर. मंडळी नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदकरुपेशवाळके, राजगुरुनगर, पुणे. आज मी किवळे गावातील घाटामध्ये आलोय. किवळे गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा उत्सव येत्या 23 मार्च आणि 24 मार्च रोजी मोठ्या थाटामाटामध्ये याच घाटावर बैलगाडाच्या भव्य शर्यत या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या समेत किवळे गावची सर्व यात्रा कमिटी आहे, त्यांना आपण विचारूया कशा प्रकारे नियोजन आहे, काय काय बक्षीस आहेत, घाट किती फूट आहे, हे सर्व विचारूया. पण तत्पूर्वी ह्या किवळे घाटाचा इतिहास देखील सांगणे महत्त्वाचं आहे. किवळे घाट म्हणजे हिंदकेसरी घाट असा पुणे जिल्ह्यातील नामांकित घाट समजला जातो. कारण आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे, ह्याच घाटावर खऱ्या अर्थाने अनिल बाबा राक्षे यांनी जी शिवजयंती निमगाव घाटावर शिवजयंती भरवली होती, बोलेरो होती त्यावेळेस, आणि त्याच पार्श्वभूमीवर आमच्या किवळे घाटावर देखील तशाच प्रकारची यात्रा या ठिकाणी 5 दिवस भरवली गेली होती. आणि त्यावेळेस जवळजवळ 1000-1200 गाडी या ठिकाणी भाग घेतला होता. आणि त्यावेळेस देखील अतिशय नामांकित दर्जेदार उत्तम नियोजन या घाटावर झालं होतं. आणि विशेष म्हणजे त्यावेळेसचे काँग्रेसचे मंत्री राजेंद्र मोडक आणि विश्वजित कदम पाटील या ठिकाणी हेलिकॉप्टरने त्यांची एंट्री झाली होती. आणि अतिशय दिमागदार यात्रा त्या ठिकाणी 5 दिवस या ठिकाणी स्क्रीन लावून एक सुंदर अशी यात्रा पार पडली होती. आपल्या समेत अर्जुनजी कडुसकर आहेत. या ठिकाणी यात्रा कमिटीचे माजी अध्यक्ष संतोषजी साळुंके आहेत आणि खऱ्या अर्थाने आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष परमेश्वरजी मनोहर कदम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सर्व यात्रा कमिटीचे सदस्य असेल, उपाध्यक्ष असेल, उमेश शिवले, विष्णू कदम आहेत उपाध्यक्ष आणि माजी सरपंच शांतारामजी जोरे आहेत. त्याचप्रमाणे नवनाथ शिवले, विशालजी कदम निशान बहादर, त्याचप्रमाणे नाना शिवले आहेत, श्रीकृष्ण कदम आहेत, रघुदादा कदम आहे प्रसिद्ध बैलगाडा, विजयदादा कदम, राहुल साळुंके, त्याचप्रमाणे संतोषदादा कदम त्यांचा देखील छकडी उद्या इथं घाटामध्ये धावणार आहे, आदिनाथ बंधाटे आणि संभाजी महाराज कड हे सर्व आमच्या गावातील यात्रा कमिटीमधील सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. सरपंच, कशा प्रकारे नियोजन आयोजन आहे आपल्या यात्रेचं?
केवळेगावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांच्या उत्सवानिमित्त नियोजित झालेले बैलगाडी शर्यत 23 आणि 24 इथल्या गावातले नियोजन एकदम परफेक्ट आणि काटा आहे. निर्णयामध्ये कुठेही काही कुणाला गालबोट लागणार नाही याची पूर्ण यात्रा कमिटी जबाबदारी घेतलेली आहे. तसेच गाड्या हे टोकन पद्धतीने सुटले जातील. कुठल्याही गाड्यावाल्याने यात्रा कमिटीला त्रास होईल असं काही वागणूक करू नका.
बरोबर. घाट किती फूट आहे?
घाट 419 फूट आहे.
419 फूट.
हो.
आणि टोटल एकूण गाड्या किती आहेत?
एकूण गाड्या 350 आहे 2 दिवसा मिळून.
350. म्हणजे पहिल्या दिवशी किती गाड्या आहेत?
130.
130. आणि गावच्या गाड्यांना काय नियम असणार आहे? टोकन वाईजच?
गावच्या गाड्यांना पण टोकन दिलेले आहे आणि गावच्या गाड्या टोकन वाईजच येणार आहे. आधी मध्ये कुठल्याही गावाला गाड्या घेणार नाही. पाहुण्यांचा काहीतरी गैरसमज होतो, गावच्या गाड्या मध्ये घालतात, पुढे घेतात, अमकं होते, तसं काही गावकरी करणार नाही.
अगदी बरोबर.
सर्व गाडी गावची सुद्धा लाईनच येतील.
बरोबर, नक्कीच सर्वांना सारखा नियम या घाटामध्ये असतो. आणि सरपंच, आता ही जी कांड्याची खूण आहे, पहिल्या फेरीला आणि फायनल फेरीला किती फुटावर कांड असणार आहे?
हा, पहिल्या फेरीला 70 फुटावर कांड आहे, फायनल फेरीला 60 फुटावर कांड राहील.
60 फुटावर.
हो.
आणि फायनलसाठी काय नियम असणार आहे?
फायनलसाठी नियम असे राहतील, चारी बैल पहिली जी आहे तीच बैल पहिल्या फेरीची, तीच बैल बैल बदली केला जाणार नाही. बाकीचं घड्याळ गाडा खुणवून सुटला पाहिजे. गाडा खुणवून सुटला नाही तर घड्याळ लावलं जाणार नाही, सेकंद सांगितले जाणार नाही. गाड्याला टायमर आहे, टायमरमध्येच गाडा पळाला पाहिजे. टायमरपेक्षा टायमर जास्ती टाईम झाला तो गाडा पण शर्यतीतून बाद केला जाईल.
किती किती मिनिटाचा टायमिंग आहे?
4 मिनिटाचा टायमिंग आहे.
4 मिनिटामध्ये पहिल्या फेरीला जर त्याच्या पुढे गाडा गेल्यानंतर इनामातून बाद.
बाद बाद.
पण गाडा मित्रांनो जुंपून दिला जाणार, फक्त इनामातून तो गाडा बाद होणार. कारण कुठंतरी काय होतं, आता गाडे उरकत नाही घाटामध्ये आपण पाहतो, त्यामुळं ह्या टायमर सिस्टीममुळे कुठंतरी थोडेसे गाडे उरकायला लागले आणि एक बैलगाडा मालकांमध्ये थोडंसं एक हे राहतं, जेणेकरून आपला गाडा 4 मिनिटामध्ये जुंपून झाला पाहिजे. नक्कीच कशा प्रकारे आता हे गाड्या यात्रेचं नियोजन आहे, बक्षिसांचं स्वरूप वगैरे कसं आहे?
बक्षिसांचं स्वरूप 1 नंबरला 1 लाख रुपये आहे, 2 नंबरला 75,000 आहे, 3 नंबरला 50,000, 4 नंबरला 25,000. आणि दुसरं वर्ष आहे, दुसऱ्या वर्षाला नियम फार कडक राहणार आहे. टोटल बक्षीस दुसऱ्या वर्षाला 10 लाख रुपये.
बरोबर. सरपंच, मला एक सांगा, आता आपलं आता दुसरं वर्ष आहे, अनेक नामांकित बार आहे आपल्या घाटामध्ये, कसं काय नियोजन असणार आहे?
हो, दुसरं वर्ष.
तिसऱ्या वर्षांच्या गाडा मालकांसाठी काय सूचना आहे?
दुसऱ्या वर्षांच्या गाडा मालकांसाठी सूचना अशी आहे, ज्या दिवशी ज्या गाड्या मालकाचं टोकन आहे त्या गाड्या मालकाने त्याच दिवशी बैल झोपायची.
बरोबर.
दुसरं असं, जी बैल पहिल्या दिवशी पळाल्यात ती बैल दुसऱ्या दिवशी पळवता येणार नाही. जर एखाद्याचा बैल चुकून बदली करून त्यांनी दुसऱ्याला दिला दुसऱ्या वर्षाकरता तर तो गाडा बाद केला जाईल.
बरोबर, अगदी
नाही, दोन नाही, नियमाने आपला एकच करायचा. पहिल्या दिवशीचं काय कारण नाही करायची, दुसऱ्या दिवशी जो डबल बैल येईन तोच आपण बाद करणार.
अगदी बरोबर. हो. आणि आता तिसरं वर्ष असल्यामुळं, दुसरं वर्ष असल्यामुळं
आणि दुसरं वर्ष आणि त्याच्यातून गावचे बैल दुसऱ्या वर्षाच्या गाड्यावाल्याला कुणाला पण गाववाल्यांनी द्यावा नाही आणि तो गाडा पण शर्यतीतून बाद केला जाईल. गावचा बैल पाहुण्यांच्या गाड्याला झोपायचाच नाही.
म्हणजे गाववाल्यांनी जर बैल दिला दुसऱ्या वर्षावाल्याला तर पहिल्या फेरीला पण कुणाला पण
हा नाही नाही, दुसऱ्या वर्षावाल्याला पण आणि पहिल्या फिरला पण गावचे बैल गावानीच पळवा, पाहुण्यांचे बैल पाहुण्यांना पळू द्या.
बरोबर
गावच्या बैलाच्या नावाखाली पाहुण्यांचे गाडे गाववाले खांद्यावर घेऊन येतात, म्हणून गाववाल्यांना तो नेम राहू द्या.
बरोबर बरोबर
गावचा गाडा पाहुण्यांना झोपायला द्यायचाच नाही बैल.
बरोबर आहे. मित्रांनो, किवळे गावची यात्रा म्हणलं की पुणेनगर जिल्ह्यामध्ये नियम काटा एकदम शिस्तबद्ध यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे आणि तशाच प्रकारचे नियम यंदा देखील राहणार आहे. कारण यात्रेला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे, कुणी बोट नाही केलं पाहिजे, असं आमच्या यात्रा कमिटीचा गावचा माणूस असतो. सरपंच, आता दुसरं वर्ष आहे आणि दुसरं वर्ष असल्यामुळं आता अनेक यात्रा सुरू आहे. आता आपल्याकडे 350 टोकन झाले.
हो,
आणि संध्याकाळी फायनलच्या वेळेस घाटामध्ये इथं गर्दी होऊ शकते, खाली तळामध्ये निशाणापाशी, त्यावेळी कशा प्रकारचं नियंत्रण असणार आहे?
हो, नियंत्रण सर्व व्यवस्थित राहणार आहे. घाटापाशी पूर्ण घाट खाली मोकळा केला जाईल. आमचे कार्यकर्ते तसे सक्षम आहेत. फक्त जी गाडा मालकाची मंडळी आहेत, बैल झुपणारी म्हणा किंवा त्यांची ठराविक मंडळी, तेवढीच त्या ठिकाणी राहतील. त्याच्या व्यतिरिक्त कुणीही पब्लिक खाली बैल झुपताना तिथं थांबणार नाही. तशी आमची यात्रा कमिटी पूर्ण दक्षता घेणार आहे.
बरोबर. आता आपल्या घाटामध्ये पहिल्यापासून नियम आहे की घाटामध्ये लोक आपण बसून देत नाही, यंदा पण तसाच नियम असणार आहे का?
नाही नाही, हो, तोच नेम राहणार. घाटामध्ये खाली तर बसून नाही देणार, पण पायी पण खाली कुणाला सोडून नाही देणार. हा, हे सर्व लोकांनी, प्रेक्षकांनी ज्याचं त्यांनी समजूनच व्यवस्थित बसायचं, हे करायचं. कुठल्याही कुणाच्याही गाड्याला बाटली मारणे, खडा मारणे, हातवर करणे अशी काही वागणूक प्रेक्षकांनी कुणी केली तर तिथं त्याचा अपमान होईल, एवढी प्रेक्षकांनी काळजी घ्यायची.
बरोबर. आणि हे दुसऱ्या वर्षी जे गाडी आहेत सिरियल प्रमाणे ज्यांचे टोकन आहेत त्या तसेच पळवले जाणार का? त्यांना फिक्स मध्ये टाइम आहे दिवसामध्ये
नाही नाही, फिक्समध्ये टायमिंग, सिरियल टोकन असेल तसेच पळवले जाणार.
तसेच पळवायचे आणि त्यांना फायनल मध्ये सहभाग घेता येणार ना?
हो हो, फायनलमध्ये सहभाग घेता येणार ना.
बरोबर. आपलं नाव सांगा.
माझं नाव विशाल कदम.
विशाल कदम. आपल्या समेत किवळे गावच्या घाटावर निशाणावर काम करतात आहे विशाल कदम आणि एक उत्कृष्ट गाडा मालक देखील आहेत. विशाल भाऊ, काय सांगाल, बक्षिसांचं स्वरूप कसं आहे? आता सरपंचांनी मग सांगितलं प्रथम, तृतीय, चतुर्थ क्रमांक काय असेल ते, पण फायनलची बक्षीस सांगा.
फायनलला आपण 1 नंबरपासून 3 नंबरपर्यंत, 1 नंबर फायनल, 2 नंबर फायनल आणि 3 नंबर फायनल, 3पर्यंत आपण टू व्हीलर ठेवलेले आहेत आणि तिथनं पुढं 9 नंबरपर्यंत आपली छोटी मोठी बक्षीस आहेत.
छोटे मोठे. आणि आपल्याकडे आता आळ्याचं नियोजन कसं आहे? किती एकरमध्ये आळ आहे?
आळं आपलं साधारणतः 1 एकरमध्ये आळं आहे. आळ्याला 2 वर्षापूर्वी आपल्याकडं साईडनी जरा बैल बाहेर जायची, पण यंदा आपण त्याचा चांगल्यापैकी बंदोबस्त केलेला आहे. आपण साईडनी बॅरिगेट लावलेत आणि नेट मारलेली आहे, त्याचा चांगल्या पद्धतीने आपण बंदोबस्त केलेला आहे. लोकांच्या बैलांना कुठल्या प्रकारची हानी होणार नाही किंवा इजा होणार नाही आणि बैल पण बाहेर जाणार नाही, अशा पद्धतीची आपण यात्रा कमिटीने सोय केलेली आहे.
आणि बैलांच्या गाड्या आल्यानंतर, टेम्पो आल्यानंतर त्यांना बैल खाली करायला कुठं जागा आहे?
घाटाच्याच उजव्या साईडला भरपूर मोठं ग्राउंड आहे आणि आपण तसे धक्के पण बनवलेले आहेत तिथं. दरवर्षीप्रमाणे जागा उतरण्यासाठी घाटाच्या उजव्या साईडला खाली पण भरपूर जागा आहे आणि वर पण भरपूर जागा आहे.
ठीक आहे. आणि यात्रा आपली 2 दिवस आहे. आळ्यामध्ये आता बाकीचे आपल्या गावातलीच मुलं असणार का बैल पकडाय का? आता बऱ्याच घाटामध्ये आपण पाहतो ते बांडा ग्रुपचं वगैरे नियोजन.
आता आमचं चाललंय तसं बांडा ग्रुपचं सौजन्य मागतोय आम्ही, पण काय झालंय आता नेमकं आपल्या यात्रेच्या दिवशी साधारणतः 3 यात्रा चालू आहेत. त्यांना आम्ही तसं फोन केलेला आहे, शक्यतो बांडा ग्रुप येऊ शकतो, पण तसं आम्हाला त्यांनी अजून कन्फर्म सांगितलेलं नाही येतो म्हणून, कारण का म्हणजे आणि गावाची मुलं तर असतातच आहे. आणि माझं गाडा मालकांना सांगणं आहे की 100 मुलं गाड्याच्या पाठीमागं उड्या मारण्यापेक्षा गाड्या मालकांची 10 मुलं जरी वर राहिली तरी त्यांची बैल व्यवस्थितरित्या पकडली जाऊ शकतात, त्यांना कुठल्या प्रकारची हानी होऊ शकत नाही.
बरोबर बरोबर.
याची काळजी गाडा मालकांनी घेतली पाहिजे.
नाही, बरोबर आहे. कारण काय होतं, आपले आता लोकांची गाडा मालकांची बैल खूप माग बैल असतात, त्यामुळे त्यांची देखील काळजी घेणे आपल्या यात्रा कमिटीचं कर्तव्य आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
त्यामुळे सुंदर असं मित्रांनो नियोजन केले आळ्याचं देखील. आणि विशेष म्हणजे बैल खाली झाल्यानंतर तुमचा टोकन येतोपर्यंत तुम्हाला बैलांना बांधायला देखील व्यवस्था चांगली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं, अनेक प्रकारची झाडं या ठिकाणी आहेत, लिंबाची वगैरे असेल, सावली उत्तम प्रकारची आहे, जेणेकरून तुम्हाला बैल बांधून त्या ठिकाणी विश्रांती तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारची या ठिकाणी सोय केलेली आहे. विशाल भाऊ, मला सांगा, आपला घाट किती सेकंदाचा आहे?
आपला घाट हा 419 फूट लावलेला आहे आणि 419 फुटावरती 2 वर्षाच्या अनुभवानुसार निशाण आपण याच्यावरती जोगटावरती ठेवतो. पाठीमागच्या वर्षी आपण 416 फूट लावला होता, आखावरती निशाण ठेवलं होतं. काय होतं, गाडा क्रॉस होऊन जातो, निशाण आपण टाकताना बरोबर टाकतो, पण शूटिंग ही क्रॉस अँगलनी काढली जाते आणि गाडा मालकाला वाटतं माझा गाडा निघून गेलाय आणि निशाण लेट पडलंय.
बरोबर.
ह्या हेतूने आम्ही ह्या वर्षी नियम असा ठेवलाय, 419 फूट घाट ठेवायचा आणि निशाण हे जोगटावरती ठेवायचं, जेणेकरून तो अँगल सरळ दिसेल आणि कोणत्या गाडा मालकाची अशी गफलत होणार नाही की माझं निशाण जास्त लवकर टाकलंय किंवा उशिरा टाकलंय. अशा पद्धतीने गाठ हा काटा 12 सेकंदाला राहील, निशाण हे जोगटावरती राहील आणि फळीफोड सुद्धा काटा 12 सेकंदाची धरली जाईल.
काटा बारा. आता पाठीमागे रॅकला देखील थोडंसं हे प्रॉब्लेम होत असतो, त्या ठिकाणी गर्दी झाल्यानंतर कुठंतरी कार्यकर्त्यांना आपल्या यात्रा कमिटीच्या कार्यकर्त्यांना दबाव येत असतो, कुठंतरी दिवस मावळायला आल्यावर गाडी प्रत्येकाला वाटतं आपली गाडी झाली पाहिजे.
बरोबर.
मग त्यावेळेस कशा प्रकारे नियोजन असणार तिथं पाठीमागे?
पाठीमागच्या रॅकचं म्हणाल तर पाठीमागे स्वतः आमची अध्यक्ष उपाध्यक्ष हे स्वतः म्हणजे जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत हे पाठीमागे असतात. तिथं कुठल्याही प्रकारचा आत्तापर्यंत गालबोट लागणं असं कार्यक्रम झालेला नाहीये आणि होणार पण नाही इथून पुढं. फक्त माझं गाडा मालकांना असं म्हणणं आहे की तुमचं जसं टोकन आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या टोकनानुसार यायचं आहे. कुणी उशारा यायचं, माझा गाडा घ्या म्हणायचं, किंवा लवकर यायचं आणि माझा गाडा घ्या म्हणायचं, असं काय वर्तन करू नका. ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने नियमानुसार या आपलं.
नाही विशाल भाऊ बरोबर आहे, पण आता शेवटी वाहन येते, एखाद्याची गाडी टेम्पो पंक्चर होऊ शकतो, काही पण अडचणी येऊ शकतात, मग त्यावेळेस काय सहकार्य असणार?
बरोबर आहे रुपेश भाऊ, अडचणी या प्रत्येकाला असतात ते. आणि आम्ही पण गाडा मालक आहे, आम्ही पण दुसऱ्या घाटात जातो त्यावेळेस आम्हाला पण ॲडजस्ट केलं जातं. थोड्याफार 10-15 गाड्याच्या फरकाने आपण तेवढं ॲडजस्ट करून घेऊ आणि ते घेणारच आहे. फक्त गाडा मालकांना मग आपण सूट दिली म्हणजे त्यांनी फार कधी यायचं आणि आमचा गाडा घ्या किंवा आम्ही आमच्या पाहुण्याला घेऊन येतो मग आमचा गाडा आतमध्ये घाला, असं काय होणार नाही. ती मंडळी तुम्हाला गाडा आतमध्ये घालून देणार नाही. त्यामुळं गाडा मालकांना आपली म्हणजे एकदम प्रेमाने तो विनंती आहे की तुम्ही तुमच्या टोकनानुसार यायचं आणि गाडा पळून आपला आनंद लुटायचा.
सरपंच, बैलगाडा मालकांसाठी बैलांचं सर्टिफिकेट वगैरे काय आवश्यकता आहे का?
हो, ते नियमानुसार बंधनकारक आहे. फिटनेस सर्टिफिकेट हे प्रत्येक गाड्या मालकांनी आपलं बैलांचं फोटो आणि फिटनेस सर्टिफिकेट गाडा रॅकमध्ये घालायच्या वेळेस तिथं जमा करायचं, अन्यथा त्यांना टोकनचे पैसे रिटर्न मिळणार नाहीत.
बरोबर, कारण हे खूप महत्वाचं आहे, कारण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने हे नियम आपल्याला घालून दिलेत आणि त्याच्या
हो, अखिल भारतीय बैलगाडा घालून दिले आणि त्या नियमांचं पालन करूनच ही यात्रा पार पाडणार आहे.
पडलीच पाहिजे, कारण शासनाच्या नियमानुसार आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अधीन राहून, नियमांच्या अधीन राहून ही बैलगाडा शर्यत या ठिकाणी पूर्ण होणार आहे. बैलगाडा मालकांसाठी काय सांगाल, कारण आता हे काठ्यांचे वगैरे प्रमाण वाढले.
बैलगाडा मालकांसाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना खेड तालुका यांच्या वतीने एक नम्रतेची विनंती आहे, कुठल्याही बैलगाडा मालकाने चाबूक, काठी, बॅटरी किंवा बैलाला इंजेक्शन देणे हा असला अनुचित प्रकार कुणीही करू नये. त्या दिवशी कलेक्टरचं लेटर आलेलं आहे बैलगाडा संघटनेला, ते सिव्हिलमध्ये त्यांचं क्वाड प्रत्येक घाटात पाठवणार आहे आणि त्यांच्या निदर्शनास असं काही आलं तर त्या गाव समजा गावचा असेल किंवा परगावचा असेल त्या माणसाला परत शर्यतीत भाग घेता येणार नाही किंवा त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल होईल असं बैलगाडा संघटनेने प्रत्येक यात्रा कमिटीला, मी स्वतः बैलगाडा खेड तालुक्याचा संचालक आहे बैलगाडा याचा, त्याच्यामुळे प्रत्येक गाड्या मालकांनी एवढी आपापली काळजी घ्यायची की कुठलाही आपण आपल्या बैलांसोबत अनुचित प्रकार करायचा नाही.
बरोबर बरोबर
ही बैलगाडा संघटनेच्या वतीनं कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.
बरोबर आहे मित्रांनो, बैल हा मुका प्राणी आहे, कारण मुक्या प्राण्याला स्वतःहून त्याच्या मनाने पळून दिलं पाहिजे. आता आम्ही म्हणत नाही की सगळेच बैलगाडा मालक असं करतात, काहीतरी आपण म्हणतो ना, आयरनीमध्ये एक दोन कांदे सडके असतात आणि एक दोन सडक्या कांद्यांमुळे ती आयरन पूर्ण नासून जाते.
नसून जाते.
तशा प्रकारे कुणीतरी एक जण गालबोट लावतो आणि कुठंतरी अनेक वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर अथक परिश्रमानंतर ही बैलगाडा शर्यत चालू झाली आहे. आपल्याच तालुक्याचे आदरणीय रामकृष्ण टाकळकर असेल, बोगदे साहेब असेल, अशा अनेक ज्ञात अज्ञात व्यक्तींनी ही बैलगाडा शर्यत चालू करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत. त्यामुळं कृपया विनंती असणार आहे, असला कुठलाही प्रकार करू नका, घाटामध्ये काठी आणू नका, घाटामध्ये नाही आणि बाहेर पण नका, मुक्या प्राण्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होईल असं काही करू नका. महाराज, तुमचा परिचय करून द्या,
माझं नाव संभाजी साहेबराव कड. मी किवळे गावाचा एक सदस्य म्हणून भैरवनाथ महाराजांचा उत्सव येत्या 23 आणि 24 तारखेला मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. तरी आलेल्या सर्व गाड्या मालकांचं, गाड्या शौकीनांचं आणि हॉटेल व्यावसायिकांचं आम्ही भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने आम्ही सहर्ष असं स्वागत करतो आणि यात्रेला आल्याबद्दल आम्ही आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण देतो आणि ह्या यात्रेची शोभा वाढवावी अशी विनंती करतो.
कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
नियोजन ठरल्याप्रमाणे आमच्या किवळे गावचे उपसरपंच अर्जुन शेठ कडुसकर यांनी सगळी तंबूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यात्रेचं स्वरूप असं आहे, गाडे हे टोकन पद्धतीने सोडले जातील. गाडा एकदा टोकन हुकून गेल्याच्या नंतर पुन्हा संधी मिळणार नाही, याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यायची. आणि टोकन हुकून गेल्याच्या नंतर आपल्या गावातील व्यक्तींनी कुणीही आमच्या पाहुण्याचा गाडा घ्या किंवा ॲडजस्ट करा हे कोणीही अन्यथा इथं त्याचं विलगीकरण करणार नाहीत. त्याच्यामुळं सर्व गाडी मालकांनी याची सर्व गाड्या शौकीनांनी नोंद घ्यायची आहे आणि गाडी हे टोकन पद्धतीने सोडायची आहे. घाट हा आम्ही 419 फूट लावलेला आहे आणि निशाण हे जोगटावरच पडलं आहे. त्यामध्ये यात्रा कमिटी आम्ही कठोरपणे निर्णय घेतलेला आहे, सक्षम असा निर्णय घेतलेला आहे यात्रा कमिटीने. त्यामध्ये घड्याळाचं काम असेल, डिजिटलचं काम असेल, निशाण बाजाराचं काम असेल, आमची यात्रा कमिटी ही खूप कडक स्वरूपाची आहे. आणि मी सदस्य या नात्याने यात्रा कमिटी आम्ही सर्वजण स्टेजवर चढताना एक भैरवनाथ महाराजांची शपथ घेऊन हे काम करत असतो.
वा
त्याच्यामुळे गाडी मालकांनी किंवा गाडी शौकीनांनी कुठल्या प्रकारचा बैलाला खडा मारणे, दगड मारणे, चाबूक मारणे किंवा बॅटरी लावणे हा अन्यथा प्रकार कुणी करू नये आणि जर आढळल्यास त्याच्यावर योग्य ती कार्यवाही केली जाईल आणि तो गाडा ह्या शर्यतीमधून बाद केला जाईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की फायनलसाठी जी 4 बैल आहेत ती 4 बैल या ठिकाणी ग्राह्य धरले जातील.
बरोबर
फायनलसाठी 70 फूट आणि 60 फूट आणि सिरियलसाठी 70 फूट हा नियम हा अनिवार्य आहे. त्यामध्ये फायनलसाठी कुणी कांड ह्या कडेला घेऊ नये किंवा त्या कडेला घेऊ नये, मध्यमधवत काड हे घेतलं पाहिजे. त्याचा निर्णय असा होईल की तो निर्णय सगळ्याला सारखा राहील, त्याच्यामध्ये गालबोट लागणार नाही.
बरोबर
त्याच्यामुळं सर्व गाडी मालकांनी आपले वेळेत बैल घेऊन यायचेत आणि फळीफोडचा मान हा स्वीकारायचा आणि फळीफोड ही काटाबारा धरली जाईल. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी घाटाचं पण उत्कृष्ट प्रकारचं काम आम्ही गेले 4-5 दिवस झाले करतोय. आनंद घ्यावा. आणि रॅकची ही व्यवस्था आम्ही चांगल्या प्रकारची या ठिकाणी केलेली आहे. रॅकमध्ये सगळे आमचे कार्यकर्ते मंडळी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहील. फायनलसाठी कुणीही गालबोट करू नये आणि गाडा हा खुनावर सुटला पाहिजे, त्याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. आणि फायनलच्या वेळेस जे पब्लिक खाली असते, फक्त आमचे जे कार्यकर्ते मंडळी असतील, मग गाडी मालकांना कुणी कोणाचं मन दुखावलं गेलं असेल तर त्याची आम्ही आजच दिलगिरी व्यक्त करतो. पण कोणाचा आम्हाला अपमान करायचा हेतू नसतो, पण तुमचेच बारीचा घोटाळा होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी कार्यकर्ता आम्ही राहणार आहे आणि त्यामध्ये सर्व कार्यकर्ते आमची यात्रा कमिटी ही सक्षम आहे.
बरोबर. घाट किती वाजता चालू होणार सकाळी?
घाट सकाळी 9 वाजता चालू होईल. सर्व गाडी मालकांनी सकाळी लवकर आपली बैल घेऊन या ठिकाणी हजर राहायचं आहे. अन्यथा काय होतं, टोकन निघून गेला, आमची बारी घ्या, आमची गाडी पंक्चर झाली.
नाही नाही बरोबर आहे. टोकन समजा काही कारणास्तव निघून जाऊ शकतो, यायला लेट होऊ शकतो, समजा रस्त्याची ट्रॉफिक असते, गाडी पंक्चर होऊ शकते, काही पण होऊ शकतं. मग त्यांना संधी कधी?
त्यांचा शेवट संधी ज्यावेळेस वेळ आपला उरेल हां त्यावेळेसच त्याच्या संधी त्यांचा विचार केला जाईल, अन्यथा त्याच्या अगोदर त्यांचा विचार केला जाणार नाही.
वेळ असल हा
आणि फायनली 2 पॉईंट एकत्र केले जाणार का?
सेपरेट सेपरेट 2 दिवसाचे म्हणजे 3 टू व्हीलर येते, पहिल्याला दुसऱ्याला टू व्हीलर, हां ती बघ सेपरेट सेपरेट.
फायनल सेपरेट आहे नाही.
घाटाच्या फायनल टायमिंगला फायनल.
ते फायनलच्या टायमाला ज्यावेळेस आपण फायनल चालू होईल.
मंडळी, ज्यावेळेस फायनल चालू होईल त्याच्या आधी सर्व नियम त्या ठिकाणी सांगितले जातील.
यात्रा कमिटी निर्णय.
महाराज, अतिशय खूप छान माहिती तुम्ही सांगितली आणि सर्वच अर्जुनजी कडुसकर असेल, विशालभाऊ कदम असेल, या सर्वांनी अतिशय उत्तम माहिती सांगितली. मित्रांनो, आता संभाजी महाराज जरी म्हटले की यंदा आम्ही एवढा सक्षम घाट करू शकलो नाही, पण मंडळी मला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगायला अभिमान वाटतो. नक्कीच हा घाट एक बैलगाडा क्षेत्राची पंढरी म्हणून ओळखला जातो आणि अनेक वर्षांपासून आमच्या घाटाची परंपरा आहे. नियोजन असेल, शिस्तबद्धता असेल आणि जवळजवळ 1100 ते 1200 गाड्या देखील या घाटावर तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे अनिल बाबा राक्षे जिल्हा परिषद सदस्य यांनी निमगाव खंडोबाच्या घाटावर त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव भरवला होता आणि जवळजवळ ती यात्रा 5 दिवस चालली होती. तब्बल बोलेरो गाडी बक्षीस होती त्यावेळेस आणि त्याच्याच धर्तीवर त्याच पार्श्वभूमीवर आमच्या किवळे गावामध्ये तशाच प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं होतं. त्यावेळेस 5 दिवस यात्रा इथं चालली होती. 4 दिवस पहिली फेरी आणि 5व्या दिवशी, बरोबर ना, फायनल फेरी होती. आणि अगदी स्क्रीन वगैरे लावून मंत्री महोदय राजेंद्र मोडक असेल, विश्वजितजी कदम असेल आणि त्यावेळेस आमच्या गावचे सुपुत्र माणिक शेठ कदम पाटील यांचा देखील वाढदिवस होता. अमोलदादा पवार त्यांचं मोठं सहकार्य त्यावेळेस लाभलं होतं.
त्यांचं खूप मोठं
त्यावेळेस अशाच प्रकारे नियोजन झालं होतं आणि तेव्हापासून कुठेतरी आमची यात्रा एक नावारूपाला आली आणि तेव्हापासून संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये सर्वांना माहिती आहे किवळे गावचा घाट म्हणलं की लवकर या ठिकाणी यावंच लागतंय. आणि यात्रा कमिटी सर्व तरुण आहे आणि ज्येष्ठांचं त्यांना मार्गदर्शन असल्यामुळं एक आमची किवळी गावची भैरवनाथ महाराजांचा उत्सव वेगळ्या वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचलाय. ठीक आहे, यंदा गाडी जरी 350 झाले असले, कारण विषय असा आहे मित्रांनो, अनेक यात्रा सुरू आहे आणि कदमवाडीला त्या ठिकाणी 2020ची स्पर्धा आहे, असो काही हरकत नाही. 350 गाडी आम्हाला 2च दिवस यात्रा या ठिकाणी भरवायची होती आणि तेवढे 350 टोकन आलेले आहेत. त्यामध्ये आमची यात्रा कमिटी, किवळे ग्रामस्थ सर्व समाधानी आहेत. आम्ही एकदम उत्कृष्ट पद्धतीने यात्राचं नियोजन करणार आहोत आणि 2 दिवस कुठलंही गालबोट लागू देणार नाही, पण जेणेकरून गाडा मालकांनी देखील आमच्या कमिटीला सहकार्य करणे गरजेचं आहे. अशा प्रकारची तुमच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्यापासून होणाऱ्या आमच्या यात्रेला आपण सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, वाजंत्री मंडळी, सर्व व्यावसायिक मंडळी सर्व मोठ्या संख्येने येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी अशी सर्व किवळे ग्रामस्थांच्या वतीने, किवळे यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.
अजून एक महत्त्वाचं बोलायचं आहे.